एक जोड आहे काळ्या भांड्या कलरमध्ये.
हा लांब आहे गणितली. कबाडी बी आहे.
एक आणली का जोडी मग?
हा, जोड आणलेली होती.
सहा सहा दात आहेत बघा मित्रांनो. काळ्या भांड्या कलरमध्ये एक शिक्का जोड आहे. दीड लाख रुपये सांगायले मित्रांनो, बघू शकता. आरखेडचे व्यापारी इथं.
मध्ये मध्ये काय वेळ आहे
हा काय फायनल
देऊ भेटायला काय
घ्याच नव्हतं गावातलं रताळ्याने. ए भाऊजी, ए रमा भाऊजी, ए रमा भाऊजी.
तर बघून घ्या मित्रांनो, सहा सहा दाताला वासर इथं. दीड लाख रुपये किंमत सांगायला इथं. आरखेडचे आहेत मित्रांनो.
नाही. ओळखू जरी आलं तर ते काय आहे, त्याला औषध लावले ते आणखी आठवड्याला काहीच दिसणार नाही, ओळखूच येत नाही त्याला, काहीच कळत नाही. फक्त ते आली खेळायला जरा चार हजार आणि औषध लावले रात्री, रात्री लावले औषध.
हा त्याला काम ते
तुम्हाला ओळखूच आहे ना हप्त्यामध्ये,
बारका ते सुटलाय.
हप्त्यात काहीच कळणार त्याला, काय आहे ते कळत. तुम्हाला त्याला काहीच करायची गरज नाही. लय फक्त तुम्ही भाव झाले तुम्ही तुम्हाला माहिती एवढा भाव खर्च कोणाला तरी दिला.
किती बैल हा हलका भारी हा तेच मायला नाही करत.
हा, लय फरक पडला त्याच्यात, लय फरक पडला.
हा ओ शेटजी.
नाही पालन
काय म्हणाले मावा याचे?
दीड लाख म्हणले.
दीड लाख म्हणाले का? एक आणलं का अजून?
हां, एक आणलं.
हा. आपला नाव नंबर मामा? नाव नंबर तुमचा?
आठ डबल झिरो शहात्तर चौतीस बत्तीस झिरो.
आठ डबल झिरो शहात्तर चौतीस ब बत्तीस झिरो. तर मित्रांनो बघू शकता, एकदम आकर्षक देवणीमध्ये काळे भांडे इथं दीड सांगायलेत मित्रांनो. व्यवहारात आला काय कमी रमी होऊन. एकदम आकर्षक आहे, सहा सहा दात आहेत. व्यवहारात आलं नक्की कमी रमी होऊन. तर बघा मित्रांनो, हे एक जोड आहे, दुसरा एक मोठ्या मापाचा, असे मोठ्या मापाचे जोड थोडं इशू कोणीच लहान मोठे आहेत मित्रांनो, बघू शकता. थोडा इशू कोणीच लहान मोठे आहेत मित्रांनो, बघू शकता.
दीड लाख. कुठले तो आहे?
आलो आलो आलो.
विठ्ठलवाडीचे.
एक कमी.
दाती आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता बहुतेक. दीड लाख सांगायले, बघून घ्या. दाती आलेले बाया, काय म्हणायला येईल?
दीड लाख.
दीड लाख. गाव कोणते?
विठ्ठलवाडी.
आपलं नाव नंबर काय?
आपलं नाव शेषराव लोखंडे.
Mobile number?
बहात्तर एकोणीस दहा पंचवीस झिरो सहा.
ठीक आहे. कामाचे पक्के सगळे?
कामाचे पक्के.
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. किमतीला दीड लाख सांगायले, दाताला नेटके आलेले आहेत. बर बर बर. हा. काय मार्के गिरके काय बाकी वाटायला? कुठली मामा आपली दावण?
हा, इथलीच आहे जोडी.
कुठली दावण आहे? इथलीच आहे का? काय म्हणायला जोडीचे?
जोडीची एक चाळीस.
एक चाळीस. कशी दाताला? दा आदत आहे का?
हा, आदत आहे. हो,
हे एकच आहे का सिंगल आहे?
हे सिंगल आहे.
अं, याची काय म्हणाले?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगेल. दाताला कसा आहे?
चार दात आहे.
चार दाताला. ही जोडी आहे, हिची काय म्हणाले?
हा, चार चार दात आहेत. एक पाच त्याचे.
एक पाच, चार चार दाताची. हे पाच बैल आहेत का आपले?
सहा आहे, सात आहे.
सात आहेत का? पलीकडले दोन आपले आहेत का? याची काय म्हणाले? दाताला कशी आलेले का?
एक सहा दात, एक आले.
एक सहा दात एक आलंय. आपलं प्रॉपर गाव खेड का?
नाही.
आपला नाव नंबर?
पंच्याण्णव बावन्न बेचाळीस बहात्तर अठ्ठ्याऐंशी.
हां ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता, यांच्याशी सात बैल आहेत मित्रांनो. दाताला आदत, दोन दात, चार दात, सहा दात दाताला आलेपर्यंतच्या जोड्या आहेत मित्रांनो. जरी कोणाला जर इच्छुक असतील घेण्यास तर मालकाचा नाव नंबर दिलाय, नक्की संपर्क करा.
किती आहे दोन्हीचे?
कुठले?